सामाजिक कार्यकर्ते आणि सोलापूरच्या सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं अत्यंत उल्लेखनीय असं योगदान आहे, असे पिंटू अप्पा डावरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी श्री योगेश काकडे मित्र परिवार, समर्थ बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि रयतेचा राजा मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या मंदिराच्या जवळ या ठिकाणी भिक्षुकांना आणि जे गोरगरीब आहेत अशांना 100 ब्लँकेटचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. पिंटू डावरेंचं अत्यंत योगदान खूप चांगलं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी केलेल्या उल्लेखनीय योगदानामुळं आज सर्व मित्रपरिवाराच्या इथं आमचे सतीश ममाने सर असतील, आमचे पिंटप्पा चव्हाण असतील, अशा सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी ब्लँकेटचं वाटप करण्यात आलेलं आहे. पिंटू अप्पा डावरे यांना उदंड आयुष्य लाभो, सुख, शांती, समाधान आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो, अशा आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि अशा प्रकारचा उपक्रम आम्ही सातत्याने राबवण्याचा या सामाजिक जे आमचे परिवार आहे, मित्रपरिवार आहे, योगेश काकडे मित्रपरिवार यांच्या वतीने सातत्याने आम्ही असे उपक्रम राबवतो. तर या ठिकाणी आज पिंटू डावरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा आम्ही उपक्रम आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
आमचे जिवलग मित्र पिंटू आप्पा ढावरे यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धेश्वर मंदिर जवळ असलेले गोरगरिबांना आम्ही 100 ब्लँकेटचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर या कार्यक्रमास पिंटू भाईजी चव्हाण, आमचे कृष्णा हिरेमठ सर, सतीश मामाने सावकार यांच्या सगळ्यांचा आणि आमच्या मित्रपरिवारातर्फे आम्ही सगळ्यांना ब्लँकेट वाटप केलेलं आहे.
Like, subscribe, click on the bell.